नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आप आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव संपूर्ण माहिती व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायोकोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया पहिली समिती अमरावती आवकाली सत्तर क्विंटलची किमानदर भेटलं आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व अदरांडर भेट आहे सहा हजार आठशे सत्याऐंशी रुपये त्यानंतरची समिती आहे सावनेर आव्हालेली सतराशे क्विंटलची किमानदर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्व अदरंदर भेट आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाळासामिटी समिती आष्टी वर्धा जाता एक एक चार लांब स्टेपला अवकाली तीनशे चौसष्ट क्विंटलची किमानदार भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्व अदरंदर भेटला आहे सात हजार नव्वद रुपये त्यानंतरची बाळासामित आहे पार्श्वनी जाता आहे यत्तर मध्यम स्टेपल व काल सहाशे बावन्न क्विंटलची किमान द्रेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल रेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व आदरांतर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची समिती आहे घाटनजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल व काल सव्वीसशे क्विंटलची किमानर भेटलं आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल द्र भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्व अदरंतर भेटलं आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासमिती आहे उंबेड जात आहे लोकल आवकाली तीनशे पंचवीस क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे साठ रुपये आणि सर्व धरंद्र भेटले आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाळासमिती आहे राजा जात आहे लोकल आवकाली पाचशे क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे साठ रुपये आणि सर्वात सर्व दर भेटले आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाळासमिती आहे वरोरा माडेली जात आहे लोकल आवकाली तीनशे क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल आवकाली एकशे पंधरा क्विंटलची किमानं भेटलं आहे पाच हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवकालेली सात क्विंटलची दर भेटले आहे सात हजार रुपये कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर दर आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे परभणी जात आहे मध्यम स्टेपल आवकाली एक हजार सातशे सत्तर क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर दर आहे सात हजार पाचशे पंधरा रुपये तर होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद